जय कर्मवीर, जय शिवराय. मी रविराज सुभाष पाटील, कर्मवीर स्कॉलर्स अकॅडमी बार्शी कॉर्डिनेटर. आपणा सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती की दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळी साडेआठ वाजता संत तुकाराम सभागृह, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी येथे सर्व आपल्या शाळेतील इयत्ता दहावी परीक्षा पास होऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना नीट, जी ई, सी ई टी सारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये योग्य ते यश मिळवण्यासाठी व त्यांचे मोठमोठ्या धनदांडग्या क्लासेस व कॉलेजमध्ये होणारे शोषण थांबवण्यासाठी आम्ही मामांच्या पुण्य विचाराने हा एक ब्रिज कोर्स विद्यार्थ्यांकरिता सुरू करीत आहोत. त्याकरिता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या कार्यक्रमास आपण पाठवावे, आपणही उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती. यामधून आम्ही विद्यार्थ्यांचे पुढील भवितव्य घडवित आहोत. जय कर्मवीर, जय शिवराय.